नुकतेच दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर, संस्कृती मंत्रालय, भारत सरकार सांस्कृतिक कार्य संचालनालय, Maharashtra शासन आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई शाखा कारंजा यांच्या संयुक्त विद्यमाने तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महेश भवन Karanja Lad येथे सायंकाळी सहा वाजता उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या हस्ते मोठ्या थाटात पार पडला. तर एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी खुपसे सभागृह मानोरा येथे नाट्य परिषद शाखा मानोरा यांच्या सहकार्याने नटराज पूजन व दीप प्रज्वलन करून लोककला यात्रा महोत्सव पार पडला. तर लोककला यात्रा महोत्सवाचा समारोप एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी हरनारायण मंगल कार्यालय मालेगाव येथे सांगता सोहळा खालील मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाकरिता मालेगाव मतदारसंघाचे आमदार अमित झनक, शिक्षक संघाचे आमदार किरण सरनाईक, उद्योगपती श्यामबाबू मुंदडा आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. संपूर्ण भारत देशातील ठोलू कुनिया, थपेटू गुलू आंध्र प्रदेश, गुसाडी तेलंगणा, राऊत नाचा छत्तीसगड, बधाई नोरता मध्य प्रदेश, लावणी बंजारा नृत्य गोंधळ, भारूड, जोगवा तसेच पन्नासहून अधिक स्थानिक लोककलावंतांनी आपली लोककला सादर करून विविधतेतून तेजस्विनी शर्मा हिने राजस्थानी लोकनृत्य सादर करून रसिकांचे लक्ष वेधले. वाशिम जिल्ह्यात लोककला यात्रा महोत्सवाचे आयोजन व्हावे म्हणून श्रीकांत भाके नाट्य परिषद शाखा कारंजा यांनी फार मोठ्या प्रमाणात परिश्रम घेऊन कारंजा, मानोरा आणि मालेगाव येथील तीनही ठिकाणी लोककला यात्रा महोत्सव यशस्वीरित्या पार पाडला. याशिवाय कारंजा नाट्य परिषदेच्या अध्यक्षा सुधा चौरे, प्राध्यापक डॉक्टर रवींद्र मुक्याने, विजय श्यामसुंदर, डॉक्टर अजय कांत, प्रणिता दसरे, मंगला नागरे, चारुशीला परळीकर, माधुरी पापडे, राधा मुरकुटे, रागिनी चौरे, प्राचार्य डॉक्टर चंद्रशेखर मालठाणे, राजीव कंटाळे, श्रीकृष्ण आप्पा लावरवार, कल्पना पिंजरकर, अर्चना तोमर, दत्तात्रय कुंचवार, राजेश अग्रवाल, राजदत्त दिग्रसकर, प्रकाश गवडीकर, अंकित जवडेकर, मानोरा शाखेतून संजय रोठे अध्यक्ष, अखिल भारतीय नाट्य परिषद मानोरा, प्रसिद्धी प्रमुख अक्षय लोटे, यशवंत पद्मगिरवार, प्रमुख कार्यवाह माणिक डेरे, किरण पद्मगिरवार, मालेगाव येथील आयोजक प्राचार्य प्रकाश कापुरे, रवी बाविस्कर, अनिल सोळंके लोखंडे आणि नाट्य परिषदेचे संपूर्ण पदाधिकारी व सदस्य यांनी प्रचंड परिश्रम घेतले. दीपक कुलकर्णी उपसंचालक दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर तसेच राजेश खडसे कार्यक्रम प्रकल्प अधिकारी यांनी वाशिम जिल्ह्यात हा लोकयात्रा महोत्सव दिल्याबद्दल मान्यवरांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले. उपसंचालक यांनी कारंजा, मानोरा व मालेगाव येथील नाट्य परिषदेच्या सर्व पदाधिकारी यांनी लोककला यात्रा महोत्सव यशस्वी केल्याबद्दल सर्वांचे आभार मानून प्रशंसा केली. याही पुढे मी वाशिम जिल्ह्यातील कारंजा नाट्य परिषद शाखेला भरभरून विविध कार्यक्रम दिल्या जातील अशी ग्वाही दिली. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.